तर मंडळी, यांचं नाव आहे दिनेश रावणाने आणि यांचा आज बर्थडे आणि बर्थडे असल्यामुळे त्यांनाच आम्ही कामाला लावलंय.
<laughs>
आणि आज आपण बनवणार आहोत, काय बनवणार आपण?
आपण मटन मसाला, मालवणी मटन मसाला बेसिकली
हां, आणि हे उत्तम शेफ आहेत, हॉटेल लाईनमध्ये काम करतात आणि त्यांच्या आजचं म्हणजे जेवायचं होतं सगळ्यांना, तर आज स्पेशली मटन आणि काय करणार आपण?
मटन करणार आहोत, चिकन कोंबडी वडे आणि चिकन 69.
ओके,
69 मला ॲक्च्युली कोण कोण 65 बोलतात, पण मी त्याला नाव 69 दिलं आहे.
म्हणजे हां,
कारण का मी आमच्याकडे जे चिकन बनवतो ते 69 म्हणून आम्ही त्याला HK मध्ये कामाला असल्यामुळे 69 बनवतो.
ओके ओके,
त्याच्या अगोदर मी हयातला होतो, ग्रँड हयातला होतो, मेलवाला होतो, रशियाला 2.5 वर्ष 3 वर्ष रशियाला पण काम केलं आहे.
बरं.
तर जस्ट स्टार्ट, आज बर्थडे आहे म्हणून सर्व तुम्ही फॅमिली आलात म्हणून मला पण बरं वाटलं.
<laughs>
तर आज चला माझ्याकडून काहीतरी व्यवस्थित सर्वांना युनिक काहीतरी बनवूया, युनिक रेसिपी बनवूया आणि
युनिक रेसिपी आणि आपल्या जे सगळे जे फॅमिली मेंबर आहेत यूट्यूबचे, आणि त्यांना पण सगळं माहिती पडेल रेसिपी, थोडं वेगळं डिफरंट मसाले, खडे मसाले सगळे वेगळे,
येस माहिती पडेल. हां, कसे कुठले मसाले काय यूज करतो, कसं हे असतं, कुठली टेस्ट कशी असते, काय असतं.
पण मोस्टली सांगत नाही ना शेफ.
खूप नाही सांगत नाही पण हां, मी जर आमचं कसं आहे आता पहिल्यांदा जे उस्ताद होते ते नाही सांगायचे.
आज तुम्ही ओपनली सगळ्यांना सांगणार आहात.
आता आमचं कसं फ्रेंड सर्कल सगळे आता यंग जनरेशन आहे, नवीन मुलं आहेत, त्यांना सगळं सांगावंच लागतं. पहिल्यांदा काय उस्ताद असायचे ते नाही सांगायचे, पण आता आम्हाला सगळं सांगावं लागतं, कारण आपण दुसऱ्याला सांगितलं तर आपण त्याच्यामधून फ्री होऊ शकतो.
बरं, ओके
आणि आता मी सांगितलं, मी बोलत राहिलो की नाही बाबा ही माझी सिक्रेट रेसिपी आहे, तर मला पुढच्या प्रमोशनसाठी मला नाही भेटणार.
ओके ओके.
हां, मग जेवढं आपण सांगू समोरच्याला तेवढा त्याचा फायदा जास्त होतो.
मोस्टली तुम्ही जास्त काय बनवता म्हणजे हॉटेल लाईनमध्ये?
मी ॲक्च्युली माझा बेस आहे Indian Conti and tandoor.
हां, Special tandoor.
Special नाही, स्पेशल का Indian and Conti and tandoor तीन.
Okay,
मी जेव्हा रशियाला होतो तेव्हा मी इंडियनमध्ये होतो, हयात रेजन्सीला कॉन्टीमध्ये होतो, ग्रँड हयातमध्ये इंडियनला होतो.
हां, ओके,
आणि आता जस्ट ॲज अ सुशेफ म्हणून मी HK ठाण्यामध्ये कामाला आहे. HK किंवा बीकेसीला असतो किंवा ठाण्याला असतो, ॲज अ सुशेफ म्हणून आता कामाला आहे.
बरं बरं.
पण तुम्ही कोणाला यायचं असेल तर केव्हा पण या HK ठाण्यामध्ये, आपण welcome तुमच्याकडे. विवियाना मॉलच्या इथे आपला हे आहे रेस्टॉरंट आहे.
रेस्टॉरंट. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या सगळ्यांकडून खूप शुभेच्छा.
Thank you, <laughs> thank you. Start.
हां,
आपण जे सकाळी मॅरिनेशन केलं होतं मटन, 1.5 किलोचं मॅरिनेशन केलं होतं प्रॉपर.
ओके,
आता ते मॅरिनेशन झालं आहे.
हां,
त्याच्यासाठी आपण पूर्ण वाटण, आपला मसाला असतो मालवणी मसाला, आपला कांदा, खोबरा, सुकं खोबरं, ओलं खोबरं, गरम मसाले, ठीक आहे, सगळं मिक्स करून आम्ही तयार केलेले आहे.
ओके,
त्याची आता आपण कढीपत्ता नाही यूज करणार याच्यामध्ये, कारण बाकी सर्व लोक कढीपत्ता यूज करतात. मी मटनमध्ये नाही करणार, आम्ही चिकनमध्ये.
हां,
आपण जस्ट थोडा आम्ही तेजपत्ता टाकतो फर्स्ट, 2-3 पानं, जास्त नाही. तेजपत्ता, हा तेजपत्ता पहिला टाकला तर त्यांना फ्लेवर याचा जरा चांगला असतो.
ओके,
गरम गरम याच्यामध्ये तेजपत्ता टाकल्यानंतर गरम झाला, आपण तेजपत्ता टाकलाय फर्स्ट.
बरं,
आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये कांदा.
ओके,
कांदा म्हणजे फक्त फोडणीला, मालवणी फोडणीला पण असतं आपलं, तर आपण कांदा फोडणीला वापरतो.
हो,
बेसिकली कांदा थोडा गोल्डन ब्राऊन व्हायला द्यायचा.
बरं.
त्याच्यामध्ये थोडंसं मी आज ॲड करणार आहे शुगर.
असं का?
फक्त शुगर ॲक्च्युली का कांदा कॅरमेल चांगला होतो आणि टेस्ट त्याची चांगली आहे, ते सिक्रेट असतं.
शुगरच का? ओके. बरं.
मी आज माझ्या बायकोला पण नाही सांगितलंय कांदा शुगर का टाकतात म्हणून.
<laughs>
तर थोडीशी आपण त्याच्यामध्ये शुगर टाकतो, तर कांदा त्याचा ते बोलतात ना कॅरमेल ऑनियन होतो, तो कॅरमेल ऑनियन चांगला होतो याच्यामुळे.
ओके. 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 म्हणजे नवीन काहीतरी आम्हाला पण आणि सगळ्यांनाच बघायला माहिती भेटेल.
हां, सर्वांना थोडंसं टाकायचं म्हणजे कॅरमेल ऑनियन व्हायला आणि त्याची टेस्ट.
हां. ओके.
कोण कोण बोलतात की शुगर चांगली नाही, पण आपण कॅरमेल होण्यासाठी टाकू शकतो याच्यामध्ये.
बरं.
ऑनियन ब्राऊन पण चांगला होणार, हे पण नाही होणार, त्याच्या तळाला लागणार पण नाही तो, आणि व्यवस्थित मॅरिनेशन हे होणार त्याचं ब्राऊन शुगरमुळे.
ओके. ओके.
पण ब्राऊन झाला आहे.
हां.
आता आपण याच्यात टाकणार मालवणी मसाला, घरगुती मालवणी मसाला आहे स्पेशल.
ओके. ओके.
म्हणजे त्याच्यात सर्व गरम मसाले आहेत, काहीच टाकायची गरम मसाल्याची गरज नाही आहे.
हो.
आता 1.5 किलो मटण असल्यामुळे आम्ही ऑलरेडी दोन चमच मॅरिनेशनला वापरले आहेत. मी अजून 3 चमच टाकणार याच्यामध्ये, 3 ते 4 चमच, म्हणजे मोठे चमच आहेत.
ओके.
त्याला मस्त थोडंसं तरी येणार.
बरं.
डायरेक्ट याच्यामध्ये हे मॅरिनेशन केलेलं मटण आहे, सकाळी मॅरिनेशन केलेलं हो, ते आता डायरेक्ट आपण प्रॉपर मस्तपैकी मॅरिनेशन झालं आहे त्याचं, फॅट वगैरे सर्व आहे.
हे सकाळी आपण मॅरिनेशन केलेलं ना? बरं, ते आता कुकरमध्ये.
आपण त्याला चरबी बोलतात ना, ती आपण वेगळी घेतली.
हां. हे सगळं वेगवेगळं.
हां, चरबी वेगळी का घेतली तर त्याच्यामध्ये तरी करी असते ना वरून नेतात, तरी बोलतात त्याला, तरी मालवणी मसाल्यामध्ये आपल्या याच्यामध्ये ती येणार मस्तपैकी.
ओके. हां.
असे असते फॅट असतात व्हाईटवाले, ते आपण थोडंसं मटणमध्ये टाकायचं, फॅट चांगलं असतं.
ओके.
त्याच्यामध्ये आपल्याकडे चॉप पण आहेत, नल्ली आहे, म्हणजे सगळं मिक्स आहे मटण.
सगळं मिक्स आहे.
मटण वगैरे चांगलं आहे आपल्याकडे, कोवळं मटण आहे आणि मटण फ्रेश असतं आपल्याकडे.
बरं. ओके.
850 रुपये किलो आहे, त्यामुळे क्वालिटी चांगली आहे त्याच्यावरती. जस्ट फोडणी टाकल्यानंतर त्याला असं परतून घ्यायचं 2-3 वेळा, जेणेकरून ते काय मटण चांगलं, म्हणजे आई बोलायची जेवढं मटण आपण भुनणार, काय बोलतात भाजणार, आपण भुनणार, आपल्या आमच्या हॉटेल लाईनमध्ये बोलतो, जेवढं आपण असं मटण परतत राहणार तेवढं चांगलं असतं.
हां. ओके. हां.
म्हणजे मटणला प्रॉपर पूर्ण साईडला त्याचे गॅसचं हे लागतं, गरम बोलतात ना, मसाला लागतो, मसाला प्रॉपर त्याच्यामध्ये आतमध्ये हे होतं.
हां.
जे मगाशी आपण मटण हे केलं होतं ना फर्स्ट, मगाशी आपण मटण फोडणीला दिलं होतं, ते आता जस्ट आपण 2-3 वेळा त्याला परतलं. एकदा कलर बघा त्याचा कसं हे होतोय ते, तरी पण लागली आहे.
ओके.
कुकरमध्ये का बनवतोय, कारण क्वांटिटी जास्त असल्यामुळे कुकरमध्ये बनवतोय.
ओके.
होईल, पण त्याला मी कुकर ढाकण नाही लावणार आहे.
ओके.
आपण काय काय लोक कुकर ढाकण लावतात, मी ढाकण नाही लावणार, आम्ही असं डायरेक्ट हे करून वॉटर टाकून असंच शिजवणार आहे. कारण ढाकण लावल्यामुळे काय होतं, कुकरमधली ओपनने जी मजा येते ते ढाकण लावून मजा नाही, म्हणजे टेस्ट नाही लागत चांगली.
ओके.
त्याच्यावर फक्त आम्ही फक्त वरून गरम पाणी ठेवणार आहे त्याच्यावरती एका ताटलीमध्ये शिजायसाठी फक्त, आणि तेच पाणी आम्ही त्याच्यामध्ये रिड्यूस करणार.
बरं. शिजायसाठी. नंतर
हां, कंटिन्यू.
पूर्ण प्रॉपर परतलं आहे.
ओके.
ठीक आहे. आता मी त्याच्यात फक्त गरम पाणी ऍड करणार आहे याच्यामध्ये, कारण का मटण थोडंसं शिजण्यासाठी मी गरम पाणी टाकतोय आणि मी ढाकण टाकून ठेवणार याच्यावरती.
बरं.
वॉटर नंतर लास्टला आम्ही टाकणार आहोत. तर कोणतरी झाकण ठेवूया आणि वरून गरम पाणी.
बरं.
ठीक आहे. तेच पाणी आपल्याला नंतर हे करायचं आहे, आतमध्ये टाकायचं आहे.
बरं.
ठीक आहे. आता आता थोडा आराम करूया आणि एक चिकन बनवायचं आहे आपल्याला, कारण काय कोण अक्षय मटण नाही खायत, त्याच्यासाठी आम्ही चिकन आणलंय.
आता काय करूया? ओके.
म्हणजे ताई पण
मग चिकनमध्ये काय वेगळं असणार आहे?
चिकनमध्ये ॲक्च्युली चिकनचे दोन आयटम बनवणार आहे. चिकन 69 फ्रायवाला बनवणार आहे आणि चिकन एक आपला मालवणी स्टाईलमध्येच बनवणार, कारण का सर्व आमचे मित्र पाहिजे, फॅमिली आहे, त्यांना मालवणीच पाहिजे, मालवणीच हवं.
ओके. बरं. आणि मोस्टली आपण पण मालवणीच आहोत.
आणि मालवणी जेवण कसं आहे, किती तरी खाल्लं तरी ते चव जात नाही त्याची, कंटिन्यू पाहिजेच पाहिजे असं होतं.
बरं. बरं.
तर आता आपण चिकन एक 65 किंवा 69 पण त्याला बोलतो तो फ्रायसाठी स्टार्टर आयटम आहे आणि एक ग्रेव्ही आयटम आहे आपण बनवूया. एक त्याला रस्सा पण बनवतो आपण, मालवणी चिकन रस्सा पण बोलू शकतो, तो बनवतो.
बरं, चालेल.
आता माझी ताई पण आली आहे, तुम्हाला विश करूया, विश करण्यासाठी ताई पण आली आहे.
ते विश करण्यासाठी. बरं.
ताई पण आता जस्ट मुलांचं शिक्षण पूर्ण झालं म्हणून मुंबईला आले मुलांना घेऊन.
<laughs>
बघू त्यांचा पण जॉबला लागली आहे, चालू होईल आता चांगलं.
बरं, चालेल.
ठीक. आता आपण याच्यामध्ये बेसिकली गरम मसाला आहे, घरी आपण खसखस, दालचिनी, तेजपत्ता, इलायची, नंतर काली मिरी आणि काय सुचत होतं म्हणजे मेन मसाला बेसिकली गरम मसाला आहे.
ओके.
गरम मसाला थोडा आपण रोस्ट केला आणि तो मालवणी जेवणामध्ये आपण वापरतो.
ओके.
मला गरम मसाला असे माझी आई पण वापरते आणि सर्व वापरतात, सर्वच लोक वापरतात. हा मटणासाठी वापरतात बेसिकली. तर तो थोडासा आपण मटणाला लावूया हा गरम मसाला, त्याचा कसं स्वाद चांगला आहे ना त्याचा.
बरं.
ठीक आहे, थोडा चिकनसाठी वापरूया, थोडा मटनसाठी वापरूया. हे फिरवूया मस्तपैकी. तरी तर आले छान असं एकदम, काय बोलतात त्याचे त्याला आस्वाद, स्वाद एकदम
सुगंध मस्त आला.
सुगंध मस्त आलाय. बघू, let's see. पण थोडासा आता बनवणार आपण Malvani chicken, Malvani chicken curry.
आता आपण काय करणार आहोत? बरं.
जे मी दोन लेग पीस ठेवले तुझ्यासाठी, खास अक्षयसाठी ठेवले ते आम्ही मोठे ठेवले आहेत, कारण ते जरा तरीमध्ये खायला जरा अक्षयला आवडतात म्हणून.
ओके. बरं. हो. बरं.
ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. आता कढीपत्ता तोडलाय, कांदा आहे आणि तेजपत्ता आहे, मी सर्व एकत्र टाकणार आहे फोडणीला.
हां. काहीतरी नवीन होतं.
हां, हे डायरेक्ट असंच टाकणार फोडणीला.
हां.
नंतर मालवणी मसाला लावून ठेवला आहे. माझा चिकन मसाला आहे, मी नंतर टाकणार आहे. आता जस्ट ओनली मालवणी मसाला टाक,
घरचा मसाला.
घरचा मसाला आपला.
घंटों का काम मिनटों में.
तर स्टर करूया मस्त पैकी. कारण चिकन शिजायला जास्त टाइम लागत नाही, मटन शिजायला टाइम लागतो.
हां. बरं.
गावठी चिकन असेल, घरची मुर्गी गावची असेल तर त्याला टाइम लागतो.
हां.
आणि आता इथे आणलं आपण चिकन मसाला.
बरं. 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 थोडा चिकन मसाला सॉस आहे.
पाहुणे पाहुणे येणार तर त्यांना वाटलं पण हा चिकन एव्हरेस्टचा आहे, एव्हरेस्ट मसाला.
ओके.
ह्याच्यामध्ये मटनमध्ये पण आपण थोडासा मटन मसाला ऍड करणार आहोत. पण मटन नाही खाई त्यासाठी चिकनचा दोन्ही पण चमच वेगळे आहेत, मटनचा चमच वेगळा आहे, चिकनचा ते मी पाणी पण जरा साईडला देतोय, मटन मध्ये नाही.
ओके.
हे मटन थोडंसं मस्त स्टर करतो. ऑलरेडी 50% झालं आहे.
बरं.
सोनीकडे आला आपल्याला कोथिंबीर लागेल, मध्ये ऍड करूया.
मटन मसाला.
हा मटन मसाला, मटन मसाला टाकलाय. वाटप टाकायचं बाकी आहे याच्यामध्ये, त्यामुळे हा मला वाटतं भरपूर कुकर भरून होईल वाटतं.
बरं. हां.
<laughs> हा होईल.
चिकन थोड्याच वेळात तयार.
हो
काही वाटप नाही.
टाकणार वाटप हे नंतर वाटप.
बरं. हां.
नंतर एक आपल्याला फ्राय आयटम पण बनवायचा आहे. जसे कोंबडे वडे झाल्यानंतर आपल्याला स्टार्टरसाठी एक चिकन 65 किंवा 69 बोलतो त्याला, ते पण बनवूया आपण, त्याचा पण व्हिडिओ टाकूया.
हां.
मग आता चिकन तयार झालंय.
हां.
चिकनला कसं जास्त वेळ लागत नाहीये. हे वरून गरम पाणी, हे बघा, पण कलर पण मस्त एकदम, हा कड आलाय, वावला कलर पण छान आलाय.
कड आला ना?
तर फक्त आपल्याला त्याच्यात
बरं.
पीस पण झाले चिकनचे, मतलब जे प्रॉपर पाणी त्याचं सुटलंय हड्डींचं, पीस पण एकदम प्रॉपर असे. थोडंसं त्याच्यावरती अजून पाणी टाकतोय, पण थोडंसं घट्ट होणार ते वाटप टाकल्यानंतर.
बरं.
जेवढं गरम गरम पाणी असल्यामुळे.
हां.
आम्ही पण एक विचार करतोय मालवणी रेस्टॉरंट लवकरच ठाण्यामध्ये चालू करायचं.
हां.
बघूया, आमची बायकोंतून साथ दिली तर होईल. ॲक्च्युली पहिलं माझं होतं एक मालवणीला खोललं होतं, एक एअरपोर्टला खोललं होतं, पण ते मेट्रोच्या कटिंगमध्ये गेलं, पण रिस्पॉन्स चांगला होता.
आणि
आणि एक आचऱ्याला खोललं होतं, आचऱ्याला याच्यासाठी खोललं होतं, पण तेव्हा लग्न नाही झालं होतं, तर तेव्हा मुली कोण देत नव्हते, म्हणून आचऱ्याचं बंद करून आलो.
ओके. सिंगल होते तुम्ही. म्हणून जॉब केला.
हा, म्हणून जॉब केला.
बरं.
त्या टाइमिंगला गावी प्रॉपर चांगलं चाललं होतं. तिथं आचऱ्यामध्ये माझ्याकडे एक न्यूझीलंडचा पण गेस्ट येऊन गेला होता जेवण, आणि 2-3 असे फॉरेनर पण आले होते, आणि चांगलं होतं, चाललं, रिस्पॉन्स चांगला होता.
हां. ओके.
पण लग्नाचा विषय असल्यामुळे परत मुंबईला यावं लागलं.
म्हणजे लग्न करायचं असेल तर मग जॉब करायला लागतो.
हा हा
ही दुर्दैवी बाब आहे. नाही तर मग पोरगी कोण देणार नाही.
देणार नाही.
खरा.
झालंय बघा मटनचं पाणी मस्त एक रस्सा असा झालाय, वाव छान वाला.
हां. हां.
आणि
तू बघ त्याचा स्वाद कसा येतोय, तो खुशबू काय बोलताय, अरोमा बोलतात त्याला आपण हॉटेलमध्ये किंवा ह्याच्यामध्ये आम्ही लोक अरोमा बोलतो.
इंग्लिशमध्ये.
अरोमा का स्वाद एकदम त्याचा खुशबू, कोण कोण खुशबू बोलतात, कोण कोण स्वाद बोलतात, सुगंध बोलतात कोण पण.
सुगंध.
कसं अरोमा त्याचा कसा जो असतो गरम मसाल्याचा फ्लेवर प्रॉपर, मालवणी मसाला त्याला प्रॉपर लागले, प्लस मटनचा हे येतंय मटनचा सुगंध प्रॉपर.
सुगंध.
कसं मटन गावठी मटन असेल तर त्याचा प्रॉपर चांगला सुगंध येतो आणि फ्रेश असल्यामुळे.
बरं.
म्हणजे कसं सकाळी माझ्यासमोर त्यांनी बकरा कापला, समोरच मटन दिलं आणि समोरच घेतलं, ते मटनला टेस्ट भारी असते.
बरं. ओके.
बघू तर ते आपण जेवताना ट्राय करतो, तुला समजेल.
बरं.
ते वाटप भाजलेलं जे वाटप आहे, कांदा, खोबरं, सुकं खोबरं, ओलं खोबरं प्रॉपर त्याला आपण भाजून त्याचा आता पेस्ट बनवली आहे.
ओके. हां.
ठीक आहे. ती आता वेगळा मटनचा मसाला त्याला साईडला मी ठेवला आहे.
ओके.
हा चिकनचा आहे, बेसिकली चिकनसाठी बनवला आहे आणि तो मटनचा आहे.
हां. बरं.
तर आपण आता याच्यामध्ये स्टार्ट टाकूया चिकनला. वाटप नाही तर मालवणी जेवणाला चव नाही.
चव नाही.
प्रॉपर टाकलं, मिक्स केलं. आता आता मस्तपैकी याला
ढवळ.
ढवळ पाणी टाकणार अजून, कारण का सुचिता बोलली माझी पातळ पाहिजे थोडा, एकदम घट्ट नको.
बरं.
भातावर पण खायला भेटला पाहिजे, वड्यांबरोबर पण ताव मारूया.
ताव मारूया.
रसा नाही करणार आहे मी, म्हटलं नको जास्त पातळ, पण काय काय जणांना पातळ आवडतं आणि ॲक्च्युली पातळ थोडा रसा झाला पाहिजे.
हां. बरं.
देवे चिकन झालंय, चिकनचा कड आला की त्याला आपण हा उतरून ठेवायचं.
बंद करायचं.
हे बहुतेक झालंय, हे करून बघतो. पीस तर काय बघायची गरजच नाही, कारण हे उकडणार तर त्यामुळे मी केव्हा आज पण मला याचा भरोसा आहे मटनवाल्याकडे.
उकडले असणार.
हे बघा,
थोडं आणखी शिजूया ना मटणाला.
हो हो, हे बघ काय करा, आपण घेऊया याच्यामध्ये पाणी मध्ये आपण याच्यामध्ये असं अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी जाईल, कारण का ते वाटा जस्ट टाकलाय ना, ते अजून ठीक होणार नाही.
ओके.
त्यामुळे आपण वगैरे झालंय.
हां.
आता मग आपण लास्टला उतरणार आणि कोथिंबीर टाकणार याच्यामध्ये.
बरं.
ठीक आहे,
काय
काय करूया आपण आता? हॅपी बर्थडे. हा, हॅपी बर्थडे करूया. बॅट उचलून ठेव.
इथे बसतो
खुर्ची इथे घेऊया.
छोटे कॅन्डल.
हे काय आहेत ना,
हा, मग एक ठेव.
एक फुकायसाठी ठेवतो.
तिन्हीच लावे
हो, औक्षण.
धर सोनी, लावे हे लाव ना नंतर.
नंतर लावूया. औक्षण म्हणजे कापताना कुठून लावायचं ते सांग. म्हणजे मी लावते.
परीला बसवा. केक कापायचे ना?
ये.
इथे बस. इथे बसायचं, हा? हो, केक कापायचे ना? इथे बसायचं, इथे बसायचं. बघ तिकडे, बघ तिकडे, बघ मामाकडे.
मामा बघ.
तू आले पाहिजे.
हा.
बाकीच्या.
वाटर लांबचं.
परीच्या टीका लाव.
हो, तिला विखरलाय.
अरे वा.
ए, थांब, हलू नको बाबू.
हॅलो.
चाकू दिला त्यांना केक कापायला.
नाही ना.
तो हे.
स्टार्ट कर.
ए,
अरे बापरे.
तिला मजा लय येते केक म्हटल्यावर.
हा.
ऍटलीस्ट कशात तरी मजा यायला लागली खायच्या
खाते का रे?
हा.
वस्तू.
खाते.
नाहीतर
परी.
एवढं मोठा एकदम.
काहीच खात नव्हतं.
तिथे बस, तिथे बस, काका बरोबर ना तुला. तिथे बस.
दादा, भाऊजी, ताई.
जाऊ इकडे.
इथे मागे.
फर्स्ट टाइम असं आम्ही मोठा असं आहे.
योगायोग असतो, योगायोग असतो.
माझी भाची आहे. लाडकी वाटली बाबा एकच. बघ व्हिडिओ मध्ये. बस.
ठेव. हा, बस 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 जास्त.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dinesh. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you.
May God bless
Happy birthday to you.
happy birthday to you. अजून बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
तर मंडळी, असा होता आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care and bye bye.